पाठीवर थाप. आज मला माझ्या लहानपणीची एक गोष्ट आठवत आहे. तेव्हा मी सातव्या इयत्तेत शिकत होते. अतिशय लाजरीबुजरी होते. जेव्हा एखादे शिक्षक गैरहजर असायचे, आमच्या वर्गातले विद्यार्थी स्टेजवर चढून गोष्टी सांगायचे, विनोद सांगायचे, गमतीजमती सांगायचे. एखादा मुलगा मस्तपैकी ॲक्टिंग करून दाखवायचा. काही मुली गाणं म्हणून दाखवायच्या. एक राकेश नावाचा मुलगा तर इतका बिनधास्त होता की तो शाळेतल्या शिक्षकांच्या नकला करून दाखवायचा. मी कधी स्टेजवर चढले नाही. मला आईने सांगितलेल्या, पुस्तकात वाचलेल्या कितीतरी कथा मला माहीत होत्या, पण स्टेजवर चढून सांगायची कधी हिंमतच झाली नाही. निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा म्हणजे ज्यात स्टेजवर चढावे लागायचे नाही त्यात मी आनंदाने भाग घ्यायचे. शाळेत माझा नंबर पहिल्या पाचात आला नाही किंवा मी कधी स्टेजवर चढले नाही. त्यामुळे शिक्षकांना माझा फारसा परिचय झाला नाही. आम्हाला मराठी हा विषय शिकवायला सामंतबाई होत्या. अतिशय समरसून त्या तो विषय शिकवायच्या. त्यांना एक सवय होती. कवितांना त्या छान चाली द्यायच्या आणि मग त्यांच्यासोबत तालासुरात आम्हाला म्हणायला सांगायच्या. पूर्ण वर्ग आनंदाने त्यात सहभागी व्हायचा.